नमस्कार मंडळींनो, मी शिवगणेश फॅशनवरून आपल्यासाठी आज घेऊन आली आहे क्रशचे गाऊन. आपण बघू शकता क्रशच्या गाऊनमध्ये पूर्ण अशी लांबी आहे, नंतर त्याला छान अशी साईज आहे, मोठी जम्बो साईज आहे, त्याच्यामध्ये दोन्ही साईडनी प्रिंटही येईल. आणि हा गाऊन आपल्याला याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी येतील, याचे कलर जाणार नाहीत. नंतर मागची बॅक प्रिंट पाहू शकता, दोन दोन तीन तीन वर्ष हे गाऊन टिकतात. आपण कंटाळून जासाल पण हे गाऊन खराब होणार नाहीत. आपण बघू शकता याच्यामध्ये आमच्याकडे भरपूर अशा व्हेरायटी आहेत. प्रत्येक गाऊनच्या बंडलमध्ये सहा सहा कलर्स आपल्याला मिळून जातील. सहा कलरचा पॅक येतो, का कॉम्बो येतो, तो आमच्याकडे मिळून जाईल. तसेच अजून भरपूर अशी व्हेरायटी आमच्याकडे आहेत, आपण बघू शकता. डिझाईन, कलर्स खूप साऱ्या प्रमाणामध्ये आमच्या शॉपवर तुम्हाला मिळून जातील. तर आमच्या शॉपला भेट द्या, शिवगणेश फॅशन. आणि अगदी रिझनेबल प्राइसमध्ये, अगदी स्वस्त दरात तुम्हाला हा गाऊन मिळेल. हा क्रशचा गाऊन आमच्याकडे फक्त आणि फक्त दोनशेच रुपयाला आहे. कुठल्याही कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला दोनशे रुपयाला हा क्रशचा गाऊन मिळणार नाही. याच्यामध्ये छोटी पण साईज आहे आणि जम्बो साईज सुद्धा अवेलेबल आहे.